राज्याच्या पोलीस दलात सध्या अपुरं मनुष्यबळ ही मोठी अडचण ठरत आहे. तपासाच्या प्रक्रियेत विलंब होणे, वरिष्ठ अधिकाऱ्यांवर वाढलेला ताण आणि नागरिकांच्या अपेक्षा पूर्ण करण्यात येणारे अडथळे या सगळ्या बाबी लक्षात घेता देवेंद्र फडणवीस सरकारने अतिशय चांगला आणि दूरदृष्टीपूर्ण निर्णय घेतला आहे. गृह विभागाच्या माध्यमातून आता पोलीस हेड कॉन्स्टेबललाही गुन्ह्यांचा तपास करण्याचा अधिकार देण्यात आला आहे. या निर्णयाची अधिकृत माहिती महाराष्ट्र शासनाच्या गृह विभागाने राजपत्राद्वारे दिली आहे. मात्र या अधिकारासाठी काही ठराविक अटी पूर्ण करणं बंधनकारक असणार आहे, जेणेकरून तपासाची गुणवत्ता व कार्यक्षमता अबाधित राहील. हेड कॉन्स्टेबलला तपास अधिकार मिळवण्यासाठी काही अटी आहेत. पोलीस हेड कॉन्स्टेबल हा मान्यताप्राप्त विद्यापीठातून पदवीधर असावा. संबंधित अधिकाऱ्याने 7 वर्षाहून अधिक सेवा पूर्ण केलेली असावी. गुन्हे अन्वेषण प्रशिक्षण विद्यालय, नाशिक येथे 6 आठवड्यांचे विशेष प्रशिक्षण पूर्ण करून त्या प्रशिक्षणातील परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. या निर्णयामुळे आता अशा पात्र हेड कॉन्स्टेबलला लहान मोठ्या गुन्ह्यांचा प्राथमिक तपास करण्याचा अधिकार मिळणार असून गुन्हेगारी प्रकरणांमध्ये पोलिसांची कार्यक्षमता आणि प्रतिसादाची गती वाढेल. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील सरकारने घेतलेला हा निर्णय केवळ पोलीस यंत्रणेची मजबूतीच दर्शवत नाही, तर हेड कॉन्स्टेबल या पदावर कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना अधिक जबाबदारी, संधी आणि सन्मान देण्याचाही एक सकारात्मक पाऊल ठरतो. त्यामुळे पोलीस दलातील मनुष्यबळाचा योग्य वापर होणार असून नागरिकांचाही विश्वास वाढण्यास मदत होणार आहे. या ऐतिहासिक निर्णयामुळे महाराष्ट्र पोलीस दल अधिक सक्षम, सशक्त आणि परिणामकारक होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.